माझा हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण या जगातील सर्व पालकांच्या आयुष्यातील निगडीत असणारा हा मुद्दा. पालक पेरेंट्स आपल्या आपल्या मुलांकडून खूप अपेक्षा ठेवतात. अपेक्षा ठेवणं हे काही चुकीचं नसतं, अपेक्षा महत्त्वाच्या असतात, पण त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कधी तुम्ही त्याचा विचार केलाय? ते मुद्दा काय आहे तर ते मुद्दा कोणता आहे तर मी तुम्हाला सांगते. मुलांच्याही आपल्या पालकाकडून अपेक्षा असतातच. कधी तुम्ही त्याचा विचार केलाय? तुम्ही त्याच्यावर दबाव देतात, हे घे, हे कर, ते कर. त्याची immunity power, capacity power ते किती आहे तुम्ही ते पहा ना. आता त्याच्या बाजूचा मुलगा हुशार आहे तर तुम्ही म्हणताल ते बघ किती हुशार आहे, ते बघ किती हुशार आहे. तुम्हाला वाटतं की आपण त्याची तुलना करणं हे चांगलं असतं हे तुम्हाला माहीत आहे? अजिबात नाही. तुम्ही आपल्या मुलाची कुणासमोरही तुलना नका करू, कारण की आपल्या मुलाला किती येतं किती नाही ते आपल्या मुलालाही कळतं. आणि जर तुम्हाला वाटतं वा ते किती हुशार आहे, वा ते किती चांगलं आहे, वा, तर हे वाटतं तुम्हाला, तर तुम्ही त्याला घेऊन बसत जा अभ्यासाला. आपल्याला वेळ देणं होत नाही त्याला. मुलांच्याही काही अपेक्षा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर पहिला मुद्दा, माझं तुमच्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष असतं. तुमच्याकडे पाहूनच तर मी बोलायला वागायला शिकते. आधी मला येणाऱ्या शंका दूर करा. नवीन माहिती मिळवण्यासाठी माझा उत्साह कसा वाढेल ते पहा. माझ्याशी तुम्ही मित्रासारखे वागला तर मलाही तुमचा दडपण वाटणार नाही. माझ्यावर तुम्ही उगीच रागवू नका, मला त्याचं खूप वाईट वाटतं. माझ्यासमोर तुम्ही आजी आजोबांची खूप काळजी घेता. हा जो संस्कार माझ्या जीवनावर नकळत होतो. मी अभ्यासाला बसले की माझ्या शेजारी तुम्हीही काहीतरी वाचत बसा, मला हुरूप येईल. मी शाळेत काय करते याची अधूनमधून तुम्ही चौकशी करत जा, मलाही छान वाटेल. तुम्ही माझे दप्तर अधूनमधून भरता, त्या दप्तरामध्ये नीटनेटकेपणा कसा आणायचा हे मला समजेल. तुम्हाला वाटतं की मी लवकर उठावं तर मला लवकर झोपू द्या. एक्सरसाइज करणं हे चांगलं असतं हे मला तुमच्या आचरणातून कळू द्या. आपल्या पाहुण्यांसमोर माझा अपमान नका करू, मला तुमचा राग यायला लागेल. आई बाबा, माझ्या दादाची, माझ्या ताईची आणि माझी कुणासमोरही तुलना नका करू, कारण त्यातही काही चांगले गुण असूनही कामाचा गुण नाही हा शब्द कायम माझ्या मनावर रुजेल. आई बाबा, तुम्ही खूप छान आहात.
तुमच्याही अपेक्षा असतात. मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवते यायचे वाईट नका वाटू देऊ. तसंच जगातील प्रत्येक आईबाबाच्या आपल्या मुलांकडून अपेक्षा असतात, तसंच प्रत्येक मुलाच्या आपल्या आईबाबाकडून अपेक्षा असतात. आई बाबा, तुम्ही खूप छान आहात. तुम्ही जगातील सगळ्यात चांगले पेरेंट्स आहात. अपेक्षा दोघांच्याही असतात, पालकांच्या आणि मुलांच्याही. माझ्या आईवडिलासह इतरांच्याही आईवडिलांनी आपल्या मुलाच्या अपेक्षाकडे लक्ष दिले तर खूप छान होईल.